हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? तर आज तर ना मी खूप खुश होते, कारण ना गावी जायचं होतं आणि गावी जायचं असलं ना की खरंच मला खूप म्हणजे आनंद, एक वेगळाच आनंद असतो गावी जायचं म्हटल्यावरती. आणि पॅकिंग तर एवढी असते ना की काय घेऊ आणि काय नको घेऊ. परत म्हणजे कसं होतं, 2 दिवस जरी राहायचं असलं ना तर गावी गेल्यावरती प्लॅन चेंज, म्हणजे एक दिवस तरी वाढतोच. त्याच्यामुळे ना म्हणजे 2-3 दिवसाचे तरी एक्स्ट्राचे असे कपडे घ्यायलाच लागतात. तर इथे माझी पॅकिंग चालू होती आणि नेहमीचाच प्रश्न की साडी कोणती घेऊ. बरं, जी साडी काढेल ते असं वाटत होते की अरे ही दिवाळीलाच घातली आहे किंवा ही संक्रांतीला घातली आहे, तरी म्हटलं जाऊ दे काय फरक पडतोय. घेतल्या त्यातल्या 2-3 साड्या, मस्त पॅकिंग वगैरे केली आणि पिल्लूची इथं मला मदत करायचं चालू होतं, कारण तिची मदत केल्याशिवाय म्हणजे माझं काम होणारच नव्हतं. एकतर ना घाई असते आणि घाईच्याच टायमाला ना हिला खूप म्हणजे उद्योग करायला सुचतात. आता कपडे मी जे काढत होते ना तिचं सगळं चाललेलं म्हणजे त्या घड्या विस्तरायचं, पण आता काय जाऊ दे, झोपतही नव्हती ती. आणि सकाळीच ना माझे सगळे कामं वगैरे उरकलेले, आदल्या दिवशी अजिबात टाईम नव्हता, त्याच्यामुळे मग ज्या दिवशी जायचं ना त्याच दिवशी सकाळी असं पॅकिंग करायचं चालू होतं. त्यानंतर ना आता जायचं तर 2-3 दिवसच आहे, पण असं 2-4 बॅगा भरतील एवढं सगळं सामान निघलं होतं. त्याच्यानंतर ना हिची इथे मस्तीच म्हणजे अशी मस्ती चालू झालेली ना, मग नंतर मी 2 मिनटं बसले, म्हटलं जाऊ दे हिला मनसोक्त आनंद घेऊ दे. त्यानंतर मी बॅग भरते. बसून झालं, आता झोपून घेतलं, झोपूनही झालं आणि याच्या आधी ना बॅगेमध्ये बसून झालं होतं. त्यानंतर ना असं मस्त बघून हसायचं चाललेलं, मलाही छान वाटलं. आणि नंतर मग बसून झोपून झालं होतं, मग आता काय उभं राहून डान्स पण करायचं चाललं होतं. आता याच्यामध्ये डान्स कॅप्चर नाही झाला, पण 2 मिनटं इथे डान्सही करत होती. त्यानंतर म्हटलं बाई हो बाजूला, कारण ना ट्रॅफिक होतं खूप, त्याच्यामुळे लवकर जायचं होतं. म्हणजे त्यांचंही काम उरकून ते लवकर येणार होते आणि मग माझं काही काम नसून झालेलं का मग कसं घरी येऊन चिडचिड होते. त्याच्यामुळे म्हटलं आपलं सगळं तयारीत राहावं, म्हणजे आले आणि निघायचं म्हटलं तरी लगेच निघता येईल. तर इथे माझं बॅग वगैरे पॅक करायचं चाललं होतं, तोपर्यंत ना तिला मी मार्केटमधून खूप छान असे क्लिप आणलेले, ते क्लिप तिच्या हातामध्ये दिलेले, पण ते पण तिने ना त्या सगळे काढून इकडं तिकडं टाकायचं चाललेलं. म्हणजे एक काम होत नाही तोपर्यंत दुसरं काम लगेच तयारच असते. आता काय हे सगळ्याच लहान बाळाचं, त्याच्यामुळे काय करायचं. इथे मग बॅग वगैरे माझी पॅक करून झाली आणि गावी ना यात्रा आहे त्यासाठी आम्ही गावी चाललो होतो. तर ही यात्रा ना म्हणजे ह्यांच्या मामाच्या गावची आणि ही यात्रा भैरवनाथाची आहे. त्या गावच्या बाजूलाच आमचं गाव आहे आणि ती यात्रा म्हणजे आजूबाजूच्या गावांनाही लागू होते, त्यामुळे ना आम्ही दरवर्षी त्या यात्रेला जातो. इथे मेकअपचं बॉक्स वगैरे ठेवून झालेलं, म्हणजे बघत होते मी काय काय, तर म्हटलं सोबतच चला बांगड्या घालून घ्यावं, कारण इथे काय म्हणजे लागत नाही, पण गावी जायचं म्हटलं ना बांगड्या आणि टिकली म्हणजे हे म्हणजे प्रॉपरली लागतंच. कारण कसं आता माझ्या घरामध्ये तर चालतं, घरच्यांचा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण म्हणजे जे आजूबाजूचे असतात ना वयस्कर लोकं, ते आले की म्हणजे विचारतातच काय गं बांगडी नाही घातली किंवा टिकली नाही लावली. त्याच्यामुळे इथं मी कसंही असू दे गावाला गेले ना साडी किंवा मग टिकली बांगडी हे सगळं म्हणजे पाळते, बऱ्यापैकी मी पाळते. आता मी जसं करेल तसंच हिलाही करायचं असतं. तिथे तिने पण हातामध्ये बांगडी घातलेली आणि चाललेलं तिचं मिरवायचं.
माझी सगळी पॅकिंग झाली होती आणि यांचे काही थोडेच कपडे होते आणि ते इस्त्री करायचे राहिलेले, म्हणून म्हटलं त्यांची नंतर करावी. मग प्रिशूची पॅकिंग करायला घेतली. आता प्रिशूचे म्हणजे ना 8-10 दिवस पुरतीने एवढे कपडे घेतले होते, कारण म्हटलं काय भरोसा नाही आणि गावी थंडी आहे म्हणजे होती ना, आमच्या इकडे नदी आहे त्याच्यामुळे ना थंडी जास्त पडते. त्यासाठी मी तिला ना पूर्ण म्हणजे असं स्वेटर वगैरे किंवा मग म्हणजे बरेचसं ब्लँकेट वगैरे सगळं घेतलं होतं. आता गावी घरीच जायचं आहे त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नव्हता एवढा म्हणजे अंतरायचा पांघरायचा, तरी पण तिचे जे ब्लँकेट आहे ते आणि स्वेटर आणि बरेच एक्स्ट्राचे कपडे वगैरे तिचं मी घेतलं होतं. सोबतच म्हटलं आता गावी गेल्यावरती सर्दी वगैरे झाली तर मग डॉक्टरने जे औषध दिलेलं ना ते औषधही मी घेतलेले. म्हटलं हाताखाली राहू दे, म्हणजे कसं सर्दी झाली किंवा ताप वगैरे आला तर लगेच देता येईल. कारण गावच्या ठिकाणी म्हणजे आमच्या इकडे तरी ना जवळ असं मेडिकल किंवा म्हणजे असं मेडिकल वगैरे म्हणजे कोणतं दुकान वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं काही लागलंच तर आपल्या सगळ्या गोष्टी हाताखाली असू दे. इथे तिची पण पॅकिंग करून चालली होती आणि बॅग काढलेली ना जी बेडमधून, त्या बॅगमध्ये डॉक्टरची ही माझी फाईल होती. ती फाईल तिने काढून ना माझी पुढं पॅकिंग चालेपर्यंत हे सगळे ना म्हणजे कागदपत्र तिचे सगळं असं वाचून व्यवस्थित झालेलं, त्यामुळे ती वाचलं की लगेच बाजूला टाकत होती. म्हणजे ते काम नव्हतं होत ना तर लगेच इकडं मोठं काम माझं वाढवून ठेवलेलं. आता काय चालायचंच. आदल्या दिवशी बाजार मागवला होता, तो बाजार आणायला पण टाईम नाही भेटला, मग ऑनलाईनच रात्रीचा बाजार मागवला होता. म्हटलं इथे व्यवस्थित भरून ठेवावं, नाहीतर काय जाताना म्हणजे काही काही गोष्टी लक्षात राहत नाहीत ना किती म्हणजे घ्यावं, कारण मला एकटीलाच करायचं ना, कधी कधी नाही राहत म्हणजे काय न्यायचं ते. त्याच्यासाठी काय केलं, ते यायच्या आधीच सगळी पॅकिंग उरकून घेतली आणि एका जागेवर ठेवल्या. तर हे लटकन म्हटलं हे विसरून जातील, ते पण बॅगेत टाकले. मेन म्हणजे पिल्लूचा खाऊ, कारण हा खाऊ ना इन्स्टंट बनतो, म्हटलं कुठेही गेलं तरी कसं पटकनी गरम पाण्यात तिला बनवून देता येईल. आता त्यानंतर ना ह्यांच्या कपड्यांना इस्त्री करायची होती. मग पिल्लू काय मध्ये मध्ये तिचं चालूच होतं, म्हटलं आता पहिलं हिला झोपवं, मग तिला मी झोपवलं आणि त्यानंतर कपड्यांची इस्त्री करायला घेतली, कारण म्हटलं ती मला अजिबात इस्त्री करून देत नाही. त्यानंतर आता आमच्या इथे ना म्हणजे त्यांच्या कपड्यांची इस्त्री वगैरे करायची, जे कपडे पाहिजेत ते बॅगेमध्ये व्यवस्थित भरायचे, टॉवेल घ्यायचा, नाईट पॅन्ट घ्यायची, टी शर्ट घ्यायचं, म्हणजे सगळं सगळं घ्यायचं. बरं हो, शूज घालणार असेल तर चप्पल पिशवीत घ्यायची, चप्पल घालणार असेल तर शूज म्हणजे पिशवीमध्ये टाकून घ्यायचे. बरं एवढं सगळं करू नाही ना, म्हणजे मी काय म्हणते दुसऱ्यावरती विश्वास ठेवण्यापेक्षा एकदा घरी येऊन आपली बॅग वगैरे चेक करावी की नाही, म्हणजे बाबा काय घेतलंय नाही घेतलंय, ब्रश वगैरे किंवा म्हणजे काय असतं ना प्रत्येक गोष्ट, असं काहीच बघणार नाही. आणि गावी गेल्याच्या नंतर बॅग उचकली ना मग म्हणणार माझं हे शर्ट नाही आणलं, माझं ते शर्ट नाही आणलं. जाऊ दे बाबा, निदान हा व्हिडिओ बघून तरी समजेल की नेक्स्ट टाईम म्हणजे कुठं निघलो बॅग वगैरे पॅक केली तर म्हणजे माझे माझे मला एकदा बॅग तरी चेक करायला पाहिजे की म्हणजे काय काय घेतलं आहे ते, एवढं तरी बघितलं तरी बास झालं. त्यानंतर ना हे आले होते घरी आणि म्हणजे लवकर निघायचं होतं, कारण घाटामध्ये गेलं ना खूप ट्रॅफिक लागते आणि बाळाची पण कधी कधी चिडचिड होते जास्त ट्रॅव्हलिंगमध्ये, त्याच्यामुळे इथे आमचं लवकर उरकायचं चाललं होतं. त्यानंतर इथे बॅगा वगैरे हे एवढ्या सगळ्या तयार होत्या, आम्ही तयार होतो निघण्यासाठी.
2-3 बॅगा ऑलरेडी गाडीमध्ये ठेवल्या होत्या, कारण पाण्याचे बॉक्स वगैरे पिल्लूसाठी लागतात ना गावी गेल्यावरती. मग ते सगळं ठेवलं होतं आणि ना सोबतच मग आता निघलोच होतो आम्ही, म्हणजे बिल्डिंगमधून बाहेर निघलेलो. तर गाडीमध्ये बसलो तेवढ्यातच मग आता जे ट्रेंडिंगचे सॉन्ग आहे ना थोडे जरी लावले ना तरी प्रिशूचा लगेच म्हणजे लगेच हात वरती जातो, लगेच नाचायला सुरुवात करते ती. कारण खरं तिला डान्स करायला लय आवडतं, म्हणजे मज्जा एन्जॉय करते. आणि आज ना असं म्हणजे मांडीवर न बसता तिला असं तिच्या तिच्या वेगळ्या सेपरेटली सीटवरच बसायचं होतं. त्यानंतर यांची मावशी आणि मामाची मुलगी तेही आमच्यासोबत होते, त्यांना आणण्यासाठी आम्ही गेलो होतो. मग त्यांना घेतलं आणि त्यानंतर ना आता आम्ही निघलो होतो. तर किती छान ना, म्हणजे खूप दिवसानंतर म्हणजे असं गावी वगैरे जायचं असेल तरच असा पूर्ण सनसेट दिसतो. आता त्यानंतर हा बोगदा, म्हणजे बोगद्यामधली एवढी छान आठवण आहे ना, म्हणजे लहानपणाची. आता त्या बोगद्याचं म्हणजे एवढं काय विशेष वाटत नाही, पण लहानपणी जेव्हा मी गावी राहायचे आणि गावावरून मुंबईला वगैरे यायचे ना, त्यावेळेस बोगदा म्हणजे असं खूप मोठं काहीतरी वाटायचं. किंवा मग बोगद्यामध्ये म्हणजे असं ओरडायचे किंवा म्हणजे माझा भाऊ आणि मी अजून कोणी असेल ते म्हणजे असं बोगद्यात, कारण डबल आवाज येतो ना त्यामुळे. आणि मग म्हणजे आपण असंच स्वतःचं स्वतः की म्हणजे कोणता बोगदा मोठा, हा बोगदा मोठा की तो बोगदा मोठा, म्हणजे खूप साऱ्या अशा आठवणी असतात. त्यासाठी ना मी हा बोगद्याचा व्हिडिओ घेतला होता. त्यानंतर म्हणजे असं 4-5च्या दरम्यान निघलेलं ना, त्याच्यामुळे क्लायमेट खूप छान होतं. आता तिथे फुल सनसेट दिसत होता आणि इथे ना सूर्य मावळत होता, म्हणजे त्या डोंगराच्या आड जात होता, तर खूप छान वाटत होतं. त्याच्यानंतर ना थोडीफार भूक लागलेली, त्यासाठी ना इथे थांबलेलो आम्ही. तर इथे ना म्हणजे बाहेर असं छान भरपूर स्पेस आहे त्या हॉटेलला, त्यामुळे त्यांनी छान ऑर्गनाईज केलं आहे. म्हणजे असं वेगळ्याच ठिकाणी आल्यासारखं वाटतं. आणि हो, तिथे गर्दीही खूप असते. तर इथली मटकी भेळ खूप छान लागते, तर आम्ही मटकी भेळ आणि सोबतच ना कांदा भजी मागवलेले आणि वडापाव होते. मग थोडाफार नाश्ता केला आणि मग परत आम्ही म्हणजे निघालो. प्रिशूने इथे बरीच झोप काढली होती घरून निघल्यापासून, त्याच्यामुळे ना नंतर मग अशी तिची आणि तात्याची मस्ती चालू होती. म्हणजे तिला लईच मस्ती आलेली, अजिबात एका जागेवर थांबत नव्हती, इकडून तिकडे. मध्येच मम्मीचा कॉल आलेला, तिला मी सांगितलं की मी तुझ्याकडे नाही येणार आहे, म्हणजे मम्मी जिथे राहते ना, मी तिला बोलले की मी दुसऱ्या रस्त्याने गेले आणि ती माझी ना खूप वाट बघत होती म्हणजे बाळाला भेटण्यासाठी. तर अचानक म्हटलं मम्मीला सरप्राईज द्यावं, तर आम्ही म्हणजे खोटं बोलली होती मी सरप्राईजसाठी. मग तिकडे गेलो आणि आता तुम्हाला दिसलंच असेल की मम्मीचा आनंद, कारण ती वाट बघत होती आणि आम्ही अचानक गेलो ना, तिला म्हणजे एवढं बरं वाटलं ना, कारण ती बोलत होती मला खूप, म्हणजे मी तिला बोलले ना दुसरीकडून आल्या, तिनं लगेच फोन कट केला होता. आणि हो, मला भेटायच्या अगोदर ती हिलाच म्हणजे भेटली, माझ्याकडे तर काही लक्ष पण नव्हतं तिचं. असंच असतं की नाही, म्हणजे नातवंड झाले की त्यांच्यामध्ये जास्त जीव होतो असं. चला त्यानंतर मग आम्ही ना निघलो आणि हा म्हणजे जिथे यात्रा होती ना तिथला हा म्हणजे ते गाव आहे आणि तिथला हा व्हिडिओ. सो हा आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे. रात्रीच हे लोक ना सगळं इकडे दुकानं वगैरे लागलेले, कारण रात्रीचेच ते लोक जागा वगैरे पकडून ठेवतात. त्यानंतर इथे गेलेलो मंदिरामध्ये, हे मंदिर एवढं छान आहे ना, मी याचा एक वेगळा म्हणजे व्हिडिओ बनवला आहे.
तो नक्की पहा. म्हणजे इकड खेड तालुक्यातील ना, म्हणजे पश्चिम पट्ट्यातील वाडा गावातील हे सर्वात मोठं मंदिर आहे. त्यानंतर फायनली आम्ही ते घरी पोचलेलो आणि प्रिशा एवढ्या दिवसानंतर म्हणजे बाबांना बघितलं होतं तरी पण ती म्हणजे ना त्यांच्याकडे एवढ्या आनंदाने कोणाकडेच नाही गेली, पण ती त्यांच्याकडे गेली. म्हणजे तिने ओळखलं, कारण व्हिडिओ कॉल वगैरे येतो ना तिथे, तर ती बघतेच. पण तिचं आणि त्यांचं एक खरंच वेगळं अटॅचमेंट आहे. त्यामुळे ना म्हणजे असं ती म्हणजे असं काही न विसरता गेली आणि तिच्या बाबांचं चाललेलं की हा व्हिडिओ काढ. सो इथे व्हिडिओ काढला. त्यानंतर ना आजच्या दिवशी असतं हे जेवण, आंबील असते, बाजरीची भाकरी, मेथीची भाजी आणि हा फुरमल असतो. सो आजच्या दिवशी देवाला नैवेद्य ना हे करतात आणि हेच आमच्याकडे म्हणजे इकडच्या भागामध्ये पूर्ण घरांमध्ये हेच जेवण असतं. तुमच्याकडे असतं का हे नक्की सांगा. त्यानंतर ना सगळेजण आता हे आमचं जुनं म्हणजे पाठचं घर आहे, तिकडे आम्ही जेवायला म्हणजे तिकडे जेवण बनवलेलं, तर तिकडे गेलो होतो जेवायला. जेवण वगैरे केलं, छान एन्जॉय केला आणि असा संपला होता आजचा प्रवास. सो उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका, कारण यात्रेचा ब्लॉग.